आवश्यक तेव्हा कर्मचारी नेमा, काम झाल्यावर घरचा रस्ता दाखवा, शासनाचा एक कलमी कार्यक्रम. बेकार युवकांमध्ये मात्र संतापाची लाट. सोलापूर नेहरू नगर येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत पत्रे कारागीर शिल्पनिदेशक पदावर तासिका बेसवर कार्यरत कर्मचाऱ्यास पदमुक्त करण्यात आलं असून पुन्हा त्याच पदावर नेमणूक द्यावी अशी मागणी करत शिल्पनिदेशक बसवराज मल्लीनाथ सारंगमठ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे.
मी बसवराज मल्लीनाथ सारंगमठ आपल्या औद्योगिक प्रशिक्षण संस्था विजापूर रोड येथे गेल्या 2015पासून 8 वर्ष अविरत तासिका तत्वावर पत्रे कारागीर या विभागात सेवा देत असून माझ्यावर कुठल्याही प्रकारचे प्रशिक्षणासंदर्भात गटनिदेशक व प्राचार्य यांचे कुठलेही तक्रार नसतानासुद्धा माझी <clears throat> 1 September 2023पासून कुठलीही नोटीस व पूर्वकल्पना न देता माझी सेवा समाप्त केली आहे व मला मोठ्या प्रमाणात मला बेरोजगार करून माझ्यावर मोठा आर्थिक संकट आणलेलं आहे. तरी पत्रे कारागीर विभागामध्ये 2 बॅच असून मला सेवेत सामावून घेत नाहीत. माझ्यासोबत असलेले बाकीच्यांना घेतलेले आहेत. तरी मला लवकरात लवकर तासिका तत्वावर मला सेवेत सामावून घ्यावे व जे उपोषण मला करण्याची वेळ ह्यासाठी आलेली आहे की मला न घेतल्यामुळे मी उपोषणाला बेमुदत उपोषणाला बसलेलो आहे व याचे निवेदन मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना सर्वांना लेखी स्वरूपात कळविलेले आहे.
आवश्यक तेव्हा कर्मचारी नेमणूक करायचे आणि नंतर काढून टाकायचे असा प्रकार सुरू झाल्याने अशा कर्मचाऱ्यांमध्ये आता संतापाची लाट उसळली आहे. एकीकडे बेकारांना नोकरी दिल्याचे आकडे घोषित करायचे आणि काम संपल्यानंतर कोणतीही कारण न दाखवता कामावरून तात्काळ कमी करायचे असा प्रकार सध्या सुरू असून शासन नेमकं कोणासाठी काम करते असा सवाल या निमित्तानं उपस्थित होत आहे. असे गैरकृत्य करणाऱ्या अधिकाऱ्यांना कोण कसे कानपिचक्या देणार असा सवालही या निमित्तानं उपस्थित होत असून शासनाच्या अशा निर्णयामुळं तरुणांमध्ये शासन पर्यायानं सरकारविषयी नकारात्मकता तयार होत असून असे प्रकार तात्काळ थांबवून ज्या त्या कर्मचाऱ्यांना ज्या त्या बेसवरती तरी किमान नोकरीवर ठेवावी इतकीच शासनाकडून अपेक्षा आहे. AK20 न्यूजसाठी मी अनिल कापसे, सोलापूर. आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी AK20 न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. उत्तम आरोग्यासाठी हवे आरोग्यदायी घर, आपल्या स्वप्नातल्या घर बांधणीसाठी हवे प्रशस्त प्लॉट. होय, आमच्याकडे गट नंबर 195 मध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत रो लाईन प्लॉट्स.
स्वच्छ आरोग्यदायी वातावरण, योग्य दर. 2 एकरात विस्तारलेलं 33 रो लाईन प्लॉट संच. मधोमध प्रशस्त जागा, विद्युत सुविधा. तडवळ स्टेशन चौकापासून हाकेच्या अंतरावर, म्हणजेच अंकलगे रेल्वे गेटच्या बाजूला. कलेक्टर NA, clear title, मंजूर लेआउट, मधोमध राखीव जागा. प्रशस्त जागेत घर बांधणी करा आणि रहा आरोग्यदायी आणि आनंदी. त्वरा करा, मोजकेच प्लॉट्स उपलब्ध. प्रकल्पाचा पत्ता: सद्गुरुनगर, अंकलगे गेटच्या बाजूला, अंकलगे रोड लगत, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9866144425. सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट.